बघा, 52 पत्त्यांच्या गठ्ठ्यांमधून काढलेला पत्ता गुलाम असण्याची संभाव्यता किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. पत्ता म्हणजे हा गंजी पत्ता. लेकरांनो, गंजी पत्ता मी काही खेळत नाही, मात्र तुमच्यासाठी एका माझ्या मित्राला प्रश्न विचारला की बाबा गंजी पत्त्यामध्ये एकूण पत्ते किती असतात? मग त्यानं मला उत्तर दिलं 52 पत्ते. अर्थात 52 पत्ते असतात या गंजी पत्त्यामध्ये. आणि त्याला परत एक प्रश्न विचारला की या 52 पत्त्यामध्ये गुलाम किती असतात? तो म्हणला या 52 पत्त्यात 4 गुलाम असतात. इथं आपल्याला प्रश्न असा की 52 पत्त्यांच्या गठ्ठ्यांमधून काढलेला पत्ता, एक पत्ता आणि तो गुलामच असण्याची संभाव्यता किती? 52 पत्ते आहेत, कार्ड, पत्ते म्हणजे कार्ड. त्या 52 पत्त्यामध्ये काढलेला एक पत्ता आणि तो गुलाम असण्याची संभाव्यता किती? तुमचे सर एखाद्या वेळेस तुमचे तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला फॅक्टोरियल वगैरे वगैरे ज्या काही कल्पना आहेत त्या पद्धतीनं हा प्रश्न समजावून सांगतील, परंतु माझी वेडी वाकडी कल्पना अशी या प्रश्नाला सोडवण्यासाठीची की 4 गुलाम असतात, तुमच्या भाषेत तुम्ही याला फॅक्टोरियल म्हणता, त्यातला एक गुलाम म्हणजे हे तुमच्या भाषेत एक फॅक्टोरियल, 4 फॅक्टोरियल भागीला 1 फॅक्टोरियल. एका राशीमध्ये अशी मांडणी करा लेकरांनो. इकडं दुसऱ्या राशीमध्ये गंजी पत्त्यामध्ये एकूण 52 पत्ते असतात, म्हणून 52 फॅक्टोरियल मध्ये काढलेला एक पत्ता आणि तोही गुलामच असण्याची संभाव्यता किती? लक्ष द्या, 52 फॅक्टोरियल भागीला 1 फॅक्टोरियल. लक्ष द्या, याचाच अर्थ असा की आता हे फॅक्टोरियल फॅक्टोरियल एक फॅक्टोरियल फॅक्टोरियल एक कटला, म्हणजे राहिलं काय 4 आणि इकडं 52.
ह्या दोन राशी परस्परांना भागीला आहेत, म्हणजे 4 1 4 आणि 4 गुणिला 13 म्हणजे 52. एकास 13 याची मांडणी 1 भागीला 13 अशी करावी लागते. म्हणून प्रश्नाचं उत्तर काय? 1/13 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.